साधू संत एती घरा तोची दिवाळी दसरा. जय सियाराम मंडळी, मी सौ सुकन्या गणेश पालेकर आपणा सर्वांचे स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ मराठवाडा श्री क्षेत्र माऊली माहेर सिमूर गव्हाणे येथून अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि आज दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच या वसुंधरा पायी दिंडीचा तब्बल बावीसवा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे पहिले सत्र. चला तर मग मंडळी, आपणही या वसुंधरा पायी दिंडीमध्ये सहभागी होऊयात आणि पाहूया या दिंडीचा पुढील प्रवास.
आजची सकाळ आल्हाददायक आणि शांततेने भरलेली होती. पूर्व दिशेला उगवलेला सूर्य जणू तेजाचा सागर घेऊन आकाशात आला. नितळ आकाश, मंद वारा आणि पक्ष्यांचा गोड चिवचिवाट मनाला प्रसन्न करत होता. मंदिर परिसरात दिव्य शांतता आणि भक्तिभावाचे वातावरण निर्माण झाले होते. फुलांच्या सुवासाने दाही दिशा दरवळल्या. टाळ मृदुंगाच्या गजरात काकड आरतीला सुरुवात झाली. शंखनादाने संपूर्ण परिसर मंत्रमुग्ध झाला आणि आरतीच्या स्पंदनांनी भक्तीची ऊर्जा पसरू लागली. पवित्र शांतता आत्म्याला स्पर्शून जाणारी होती.
वासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता
सर्वत्र पक्ष्यांचा किलबिलाट आणि सर्वत्र मनमोहक असे सकाळचे ते वातावरण. अशा मंत्रमुग्ध वातावरणात सर्व भक्तगण तसेच यात्रिकींनी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे यजमानांच्या हस्ते वेदसंपन्न अशा पुरोहितांद्वारे शास्त्रोक्त पद्धतीने पूजन केले.
नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
दीपाच्या तेजाने आणि धूपाच्या सुगंधाने सर्व वातावरण मंत्रमुग्ध झाले होते. सर्व यात्रिकी आणि भक्तगणांनी अशा या प्रसन्न वातावरणात धूपारतीचा लाभ घेतला.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
आरतीनंतर सर्व यात्रेकी पुन्हा एकदा सज्ज झाले ते पुढील पदयात्रेसाठी. आपल्या पूज्यपाद प्रभूंच्या सिद्धपादुका पुन्हा एकदा रथामध्ये विराजमान करण्यात आल्या आणि आपल्या या वसुंधरा पायी दिंडीने पुढील दिशेने मार्गक्रमण केले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
या सर्वांची पावले, ज्यांना गुरुदर्शनाची आस होती, ज्याच्यासाठी हा सारा अट्टाहास, त्या पावन क्षणाची आता काहीच दिवसांची वाटच उरली आहे. प्रत्येक पावलागणिक वाढत गेलेली उत्कंठा आता काही अवधीनंतर पूर्ण होणार आहे. ती ओढ, ती आतुरता ही केवळ एक भावना नसून प्रत्येकाच्या श्रद्धेचा श्वास आहे. यात्रेचा हा अखेरचा टप्पा मनात असीम भावभक्ती घेऊन पार केला जातो आहे. नाणीजधामची ती वंदनीय भूमी आता केवळ काही पावलांचंच अंतर उरली आहे. सर्व यात्रेकरूंच्या डोळ्यात आता केवळ आपल्या हृदयेश्वर पूज्यपाद प्रभूंच्या दर्शनाची आर्त प्रतीक्षा आहे. या संपूर्ण प्रवासातील प्रत्येक थांबा ही एक साधना आहे, एक तपस्या आहे. आता या तपस्येचं फळ मिळणार या जाणीवेने सर्वांच्या मनात समाधान आहे.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
सकाळी नाश्त्याच्या ठिकाणी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे वेदसंपन्न अशा पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पंचोपचारे पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
आता आपली ही वसुंधरा पायीदिंडी येऊन पोहोचली आहे कळसदरा आंबा घाट पायथा, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी. या ठिकाणी सर्व यात्रिकी आणि भक्तगणांसाठी सकाळच्या अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली आणि यासाठीचे अन्नदान करणारे आजचे आपले भाग्यवान दाते आहेत श्रीधर दत्तात्रय सावंत. आजच्या आपल्या या दात्यांचे अगदी मनापासून कौतुक आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वृक्ष लागवड ही पर्यावरण रक्षणासाठी अत्यंत आवश्यक आहे. झाडांमुळे आपल्याला शुद्ध प्राणवायू मिळतो, जो जीवनासाठी आवश्यक आहे. ते पृथ्वीचे तापमान नियंत्रित ठेवण्यास आणि पावसाचे प्रमाण वाढवण्यास मदत करतात. वृक्ष मातीची धूप थांबवतात आणि जमिनीत ओलावा टिकवतात. झाडांमुळे निसर्गाचे सौंदर्य टिकून राहते आणि जैवविविधता वाढते. आपल्याला झाडांपासून फळे, इंधन, औषधे तसेच इतर अनेक उपयोगी वस्तू मिळतात. शहरीकरणामुळे झाडांची संख्या कमी होत असल्याने वृक्ष लागवड ही काळाची गरज ठरली आहे. वायू प्रदूषण कमी करून ते वातावरण शुद्ध ठेवतात. आपण प्रत्येकाने एक झाड लावून त्यांचे संगोपन करणे गरजेचे आहे. वृक्ष लागवड म्हणजे निसर्गाप्रती आपले कर्तव्य आणि भविष्य सुरक्षित करण्याचा मार्ग आहे.
महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली
प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर आता आपली ही वसुंधरा पायीदिंडी येऊन पोहोचली ते रत्नपुरीतील मुक्कामाचे ठिकाण आहे सतीमाता मंदिर, साखरपा, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी. आपल्या या वसुंधरा पायी दिंडीचे ढोल ताशाच्या गजरात अगदी जोरदार स्वागत करण्यात आले. येथील सर्व परिसर फुलांच्या रांगोळ्यांनी सुशोभित करण्यात आला. येथील सर्व भक्तगणांनी सुसज्ज अशी व्यवस्था केली.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची
त्यानंतर वेदसंपन्न अशा पुरोहितांद्वारे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले. सर्व यात्रिकी आणि भक्तगणांनी दुपारच्या मध्यान्ह पूजा आणि आरतीचा लाभ घेतला.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय योगिया नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सती माता मंदिर साखरपा, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी आजच्या दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले आणि यासाठी अन्नदान करणारे भाग्यवान दाते आहेत अनंत बप्पासाहेब तारख. अशा या भाग्यवान दात्यांचे अगदी मनापासून कौतुक आहे. अन्नदाता सुखी भव.
तर मंडळी, आता आपली ही वसुंधरा पायीदिंडी या ठिकाणी महाप्रसादासाठी थांबली आहे. याच ठिकाणी सर्व यात्रिकी अल्पविश्रांती घेतील. चला तर मग मंडळी, आपणही आता अल्पविश्रांती घेऊया आणि पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.